चेरी पुलअप्स मारते इकडे बघा कशी बघा, वरती पकड, खाली बघा, हात सोडत नाही बघा.
पकड.
ते बघा एका हाताने पकडून ठेवले, खाली पाय बघा.
ए, नको आता नको.
तेव्हा बघितलं बघ, सुटली. परत परत लटकव,
परत परत परत.
लटकव परत. बघितले कशी एक्सरसाइज चालली बघा. वर पक्क पकडून ठेवते, खाली वरच्या पायावर हाताने मग अशी मस्त पकडवते.
पकड पकड चेरी पकड.
पकड पकड
हा मस्त.
ते बघा बघितलं, सोडून देते लगेच.
आता खेळायला लागली.
बाई तुला काय हसायला येतंय? चेरी दा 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 इकडे बघ. तो ती कशी दस का डोंगर चढायला लागली. ठा ठा विंचू.
बाई, पाय प्रॉपर टाकते ती चढासाठी. हा पाय प्रॉपर
सू केली सू केली.
कुठे?
आला का इकडं? आलास का नाही? बघा पोराला शाळेत जायची किती घाई झालेली आहे. आणि नको तेव्हा याला शाळेमध्ये जायचं नसतं, नको तेव्हा हा नखरे करत असतो ना. आता बघा शाळेमध्ये जायची घाई बघा याला. पप्पा बोलत असतात, अरे चल रे सम्राट, आवर रे सम्राट, चल रे सम्राट, आवर रे सम्राट. त्याला काही फरक पडत नाही, काय म्हणजे काहीच फरक पडत नाही. पप्पा नाही येत तर आता कसे नाटके करायला लागलं है ना. पप्पा नाही तर आता स्कूल दिसते ना.
हा.
एकटा जायचं बोलतो, एकटा.
मी जातो.
होय, कुठे चाललंय तू?
स्कूलला.
हा एकटा जायचं बोलतोय, बोलतो मी एकटा जातो, मला सगळं येतं.
स्कूलला.
तर फायनली सम्राट गेलाय शाळेमध्ये. खूप परेशान केलं त्यांनी मला. माझा घसा पण बसलाय त्याच्यामुळं. तिकडे काल त्याला त्याच्या पप्पांकडे घेऊन गेलेली तर नुसता आरडाओरडा करायला लावलाय मला त्यांनी. एवढा आरडाओरडा करायला लावतो ना त्याच्या मागे की विचारायला नको, अक्षरशः डोकं खराब करून टाकतो सम्राट. तर पाठवलं त्याला एकदाचं शाळेत. कामं पडलीत आपली, बघू शकता तुम्ही किचन बिचन. मशीनमध्ये सकाळी पाणी आलं, पाणी भरलं मी, पण माझ्याकडनं एक सीन झाला. पाणी मी इकडनं भरते, इथून पाणी भरते मी, आणि पाठीमागं जो पाईप असतो ना तो खाली पडला आहे. आणि हे जे ड्रेनचं जे हे ना हे ऑनच होतं आणि मी लक्षच दिलं नाही. मी बोलते पाणी भरते पाणी भरते, आणि जो पाईप आहे ना तो त्या साईडला पडला, तर सगळं पाणी ना इकडे या हॉलमध्ये झालेलं.
डोक्याला ताण झाला सकाळी सकाळी परत एकदा. तर ठीक आहे, त्याच्यात एक स्कूलला जायच्या याच्यामध्ये धावपळीमुळे आणि माझा आवाज पण त्यात बसला, तर मला काय सुचेना असं झालं ना, बोलता येते व्यवस्थित. तरी हळदीचं दूध मी रात्री पिलेली आहे, काय माहिती आता काय प्रभाव पडतो हळदीच्या दुधाने, पण घसा असं बोलताना एकदम हे होतोय. चला मग बनवूया काहीतरी, आवरते सगळे कामं वगैरे करते सगळं काहीतरी. चाय पिऊशी मन होते, परत एकदा चाय पिते फ्रेश होऊन. आमच्या इकडे ऊन बघा कसं पडलंय. बघा. जळ्या दिशी राहणार, जळ्या जळ्या दिखण्यात का तुमले अंदाट्या ते जळ्या दिखी राहणार, गरम राहणार. सो इकडे झालेली मी रेडी, तुम्ही बघू शकता. तुम्ही म्हणत असाल <clears throat> आवाज क्लिअर करून घेते, पहिल्याच घसा बसलेला आहे, त्याच्यामध्ये एक तर काय बोलणं समजत नाही. तुम्ही म्हणत असाल की चाललीस कुठे रेडी होऊन, तर रेडी होऊन चाललेली आहे मी माझ्या आजीकडे. थांबा एक मिनटं, खिडकी बंद करते. ओके, तर चालली माझ्या आजीकडे मी. आजीने मला फोन केलेला, म्हणजे ती 2 दिवसापासून फोन करत होती, पण मग शेवटून मम्मीने आज सुट्टी घेतली. मम्मी घरी राहिले, तिला तिचं ते बाहेरचं पण काम करायचं होतं म्हणून. तर मग ती बोलली की ये तू घरी, घरी सॉरी घरीच आलं. माझी आजी जिकडे माल वगैरे विकते ना, तिकडे मला आजीने बोलवले की तू ये तिकडे, मी तुला भाजीपाला वगैरे देते म्हणून. की किती दिवसापासून, म्हणजे ते 5 दिवस झाले पाहुणे ॲडमिट आहेत, तर गेली असेल नसेल गेली भाजीपाला आणायला वगैरे, तर ये म्हणे भाजीपाला वगैरे देते तुला, आणि भेटायचं पण होतं. तर म्हणले ठीक आहे. फोन केलेला माझ्या मिस्टरांना, कशी काय तब्येत, म्हणे ठीक आहे. तर मग मम्मी आणि मी चालले, तर मग जास्त यायला लागलं, दम लागला मला अक्षरशः. मी आमची शिडी चढून आली ना, शिडीला डेंजर आहे आमच्यावाले, आमच्या इथे शिडीमुळे कोणी तिकडं येत जात नाही. तर मग परत तर मग <laughs> तर मग परत तर जायचं आहे आजीकडे, बघू आता आजीला भेटते, मम्मीला घेऊन जाते. मम्मी म्हणे, मम्मीला म्हटलं चल मग सुट्टीत, मम्मी म्हणे चल मी येते, मग येऊ आपण लवकर जाऊन भेटवते मी तुम्हाला आजीसोबत पण. तिथे तुम्ही माझा पहिला ब्लॉग बघितला असेल, आजी माझी काय काम करते वगैरे, कुठे काम करते, तर नसेल माहिती तुम्हाला तर नक्की तो ब्लॉग बघा, माझी आजी काम काय करते. तसं पण मी आता जाणार तर तुम्हाला परत बघायला मिळणारच आहे. तिला म्हणजे तिला जसं तिच्या शरीराप्रमाणे तिला जसं होतं तसं ती काम करत असते ह्या वयातही अजून पण. तर मग करणंच भाग आहे घरदार बघणे म्हटल्यावरती. तसं आम्ही पण आहोत, आम्ही पण खूप मदत करतो. आपली आजी म्हणून आपण काय असं सोडून देऊ शकत नाही. सो बघत राहा तुम्ही Vlog. आता निघतोच आता मम्मी, आम्ही मम्मी गेलेली आहे तयारी करायला, मम्मी घरी राहिली आहे खास त्याच्यासाठीच. सुट्टी देत नाही तिच्या कामावरती पण ओरडतात ते भांडे कपड्यांसाठी सुट्टी, ते बोलतात तुमचं नेहमीचं, तर ते तिला जास्त ती मग ती त्या कारणामुळे सुट्टी पण घेत नाही. तर ती बोलली ठीक आहे जाऊ दे, घेते सुट्टी. मग आता जाऊन येतो आम्ही तिकडे. मिस्टरांकडे फोन केलेला, जेवण वगैरे केलेलं आहे त्यांनी. उद्या परवापर्यंत सोडतो बोलले. तर मला बोलले आज काही येऊ नकोस, असं पण काय एवढं हे नाही बोलले. तर मग आज काय मी गेली नाही. सम्राटला स्कूलला सोडलं, स्कूलची तयारी वगैरे करून दिली, आपलं आवरलं थोडंसं. म्हटलं आजीचा फोन आला तर म्हटलं जावं यावं भेटून, तर जातो आता, येतो भेटून.
मला हात दुखी राय ना, मी जास्त वजन नाही घेता नाही.
वजन नाही घेणार ना.
काय दिलं आणि मोठं?
काय नाही, भेंडी एक मेथी जुडी 30 रुपये नाही जुडी चवून नाही गई.
पदर का बरं नाही राहिली?
नाही हो, मग ते असं उघडं नागडं कसं
नाही ना मग.
कोण चाल आमना माल दे, आमले
आणले.
आमना माल लेवाले म्हणून तर आम्ही लवकर लवकर माल दे.
नाही माल द्यायचं याचे. बरं आहे मला माल संपत ना.
हा
कोणी दे म्हणतो.
सोनेले ते
अरे ते ठीक आहे,
हो माहिती एवढी पपई का त्याने जाऊ.
पपईले पपईले म्हण राहिले आम्हाला, बोलते हे घेऊन जा ते घेऊन जा.
हा.
हा
बस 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 बस.
माझा पपईले ना एका.
पपई खाणार आहे तू?
हा.
पपई खास,
वजन बसते.
पपई खास का? तिला म्हटलं पपई खास का तू? मम्मीने
कशाला उतराय काय?
उठी कसाला राहिली पण
ते आहेत ना.
इकून तिकून भाजीपाला द्यायला लागले. हा बोल. हा बस का बाई? हा ही भाजी देऊ का ती भाजी देऊ?
काय बिचारी एवढ्या लांबून आणस आपलं घेस आपलं काय बरं वाटस का ते? दे.
तर तुला काय लावणं होतं? आ गल्लास कसा ना गल्लास?
गल्ला. Mobile तो.
गल्लास लावा नाही.
हो.
मम्मीच्या मोबाईलचा ग्लास फुटला आहे. मम्मी बोलते गल्लास लावा नाही. दिलाय गल्लास लावाले. कवर बघा मम्मीचं मी घेतलेलं ते तेच कवर आहे. फायनली गल्लास लावायला दिलंय तिचं. मला माहिती नाही ती स्टेशनला आल्यावर तिचं काय ना काहीतरी काम निघतंच, काय ना काय असं. हा ना मम्मी, निघणंच शेवटून काम काहीतरी.
ते आता किती दिवस आहे कुठे ना सोनं तो.
गल्लास हा <laughs> किती दिवस आहे गल्लास फुटेले ती नावाला. गल्लास गल्लास नाही मम्मी, ग्लास.
हा, तेच ते.
बोल बोल ना, बोल ग्लास.
तेच ना. ला-
हा ग्लास. सो फायनली ते मम्मीचं गिफ्ट पण भेटलेलं आहे. मम्मीला हे ना जिथे मम्मी काम करते ना तिथे त्यांनी Diwali चं गिफ्ट दिलेलं आहे. मम्मीला आधीच दिलेलं पण मम्मीने घरी आणलं नव्हतं, तर आम्ही जाता जाता तिकडे पण गेलो आणि तिकडे गिफ्ट जाऊन घेऊन आलोय. सो आणले आता हे घरी जाऊन ओपन करून तुम्हाला दाखवते मी काय आहे याच्यामध्ये. फोटो तर दाखवलेला आहे, कबशा आणि वाट्या दाखवलेल्या आहेत म्हणून. आता काय माहित घरी जाऊन नेमकं त्याच्यात वाट्या निघतात कबशा. मागच्या वर्षी पण असंच काहीतरी दिलेलं. तर छान वाटतंय की मम्मी बोलते तू ठेवून घे. आहे मम्मी, तू बोलली तू ठेवून घे ना.
हसते पर बोलली ना बाई. हा बाबा.
अशी काम राही ना मग?
मला नको आहे, मला घरात नाही असं पण. शानी घरात बोलली असं बोलते मला काय करत नाही, तू ठेवून घे म्हणून.
हो काय
ठेव का मग?
मला नाही पाहिजे.
मला काहीच नको पाहिजे, मला वाटी बी नको तुम्ही वाली वाटी. चला मग आता थोडं थोडा घरी पोहोचू आपण अशाच प्रकारे. दिवस गेलाय निघून.
गेला ना काही दिवस खरंच. हा सुट्टी गेली, सुट्टी संपली तुझी आली.
हा ना, काम पण काय व्हिडिओ शूट करायचे होते.
मला
तन्मय वाट बघत असेल तिकडं. विकास गेलेला आहे जॉबला. विकास आज तर काय पॉसिबल होत नाही लवकर, ठीक आहे, तरी बिचारा मेहनत करतो, आल्यावरती काढतो, शूट करतो व्हिडिओ. तर आता आज संध्याकाळी व्हिडिओ वगैरे शूट करेल मी, पोस्ट करायला व्हिडिओ नाही. बाहेर गेलो दवाखान्याचे
लोकमान्य नगर डिपो पास जाना है पहले।
काय?
डिपो पास जाना है।
हा डेपो ठीक आहे, ओके. फोटो लावलं व्हिडिओ शूट करायचे, घरी गेल्यावरती करते आता सगळं आवरून वगैरे. सम्राटला पण शाळेतून आणायला जायचंय, सम्राट शाळेत गेलेला आहे तर.
तर चला फायनली घरी पोहोचलोय आपण. मम्मीचं इथं गिफ्ट आहे. मम्मी आल्या आल्या झोपली इथं, दिसतच असेल.
नको दाब पडत.
मला दाव नको म्हणता मी लय थकी गो. तर तिचं गिफ्ट जे आहे ते मी ओपन करते. काय भेटलंय नक्की बघू. त्याच्यात उलटंही वाटतं, काही शिदं आहे. मला वाटत होतं कबाशा राहतील. नाही नाही, कबाशा नाही, सॉरी.
मोठी बस कसं ना चांगलं दिसणार मन नाही दिखत ना.
नाही. नाही, एक हात मा मोबाईल आहे म्हणा मला.
बोला नाही का?
देखते वड बाबा मी आता. बघा, हे कप दिलेत. हे कपमध्ये चहा प्यायची नाही, म्हणजे कप घ्यायचे, याच्यात चहा टाकायची, या वाट्यांमध्ये चहा प्यायची. असा सेट दिलेला आहे. ठीक आहे, छान दिलेला आहे. माझ्या मम्मीने Diwali चं गिफ्ट बघा कधी आणलंय. कधीचं सांगितलं आणि आता हां, तर आत्ताशी घेतलं तिने, म्हणजे घरी घेऊन आलेले.
1 ते 10 तारखेपर्यंत.
तर चांगलं भेटलेलं आहे. मागच्या वेळेस पण असंच काहीतरी दिलेलं आहे त्यांनी, कपचा सेट दिलेला आहे. नाही, डायनिंग टेबल प्लेटचा, प्लेट असतात ना प्लास्टिकचे, त्याचे काचे ना होतात का?
डायनिंग टेबल वाट्या होत्या. प्लास्टिक नाही, काच आहे, काच काच. हा, काच नाही होत्या.
ओके, काचेचे सेट दिलेले. तर ठीक आहे, चांगलं भेटलेलं, आवडलं आहे मला. चला मग अशाच प्रकारे आपण घरी पोचलोय. मिस्टरांचे पण फोन 2-3 आले. चांगली तब्येत, आता उद्या डिस्चार्ज होईल. उद्या, हां उद्या नाही की हां उद्या सोडणार आहेत. तर मग बघत राहा ब्लॉग आता नेक्स्ट. तोपर्यंत बाय बाय.